राम राम शेतकरी मित्रा हो, आलतो बरं का इथं मोटर चालू करायला पाणी भरण्यासाठी. तर मोटरीच्या डबेत राव भलताच चांगला मन्यार जातीचा साप आहे बरं का. आणि मोटर चालू करताना मला दिसला नाही आणि परत बंद करायला आलो तर एकदमच खालच्या साईडला दिसला. म्हणजे मी घाई गडबडीत मोटर चालू करत होतो राव. लय डेंजर एकदम नवतर नवतर आहे आणि त्यानं जर मला दंश केला असता तर काय माझं आज खरं नव्हतं बरं का. म्हणजे मी पटदिनी लाईट जाते म्हणून गावाकडून आलो होतो आणि लवकर पाणी भरावं, लाईट जाऊ नये म्हणून मी लवकर एकदम घाई गडबडीत चालू करत होतो. तर मी तुम्हाला मागच्या कॅमेरानं साप दाखवितो बरं का. असा दिसना झालाय तो का, तिकडल्या साईडला बसलोय गोळा होऊन. आता सर्पमित्र तर काय आपल्या खेडेगावात नसती ती. ह्याला काठीच्या सहाय्यानं आम्हालाच बगलला काढावं लागल बरं का. मन्यार जातीचाच आहे, मला तर फिक्स माहिती आहे ही. लय म्हणजे लय अवघड आहे राव. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा काळजी घ्या राव. मोटरीच्या डब्यात पावसाळ्यात हमखास साप बसलेली असते ती बरं का. ऐ जा रे बाबा डबेच्या बगलला, बाहेर निघ. मलाच भीती वाटते अंगावर हुडी टाकल म्हणून. वरीच चाललंय राव, फळेतच बसते काय की मला तर जाऊन आता वाटायला लय असं. रिस्क ऑपरेशन आहे, लयच अवघड आहे. पल्ला रे बाबा खाली हो का. कसला नवतर आहे एकदम. मण्यारच आहे बरं का. चालला निघून. त्याला इकडं पटंग रानात लावतो मी जरा आणि तुम्हाला दाखवितो गेम. बघा, मण्यार जातीचाच आहे बरं का. ह्यानं जर दंश केला तर माणसाचं काहीच खरं नाही राव. पकडण्याचा प्रयत्न करू का मी तुम्हाला? तुमचं काय मत आहे, पकडू दिलं का हे आपल्याला? पकडण्याचा प्रयत्न करू का मी? नाही राव, मण्यार असल्यामुळं थोडी काळजी पण आपल्याला घ्यावं लागणार आहे. हो का, काठीला कसं दंश करा लागलंय राव. कसलं दंश करतोय काठीला चवतळून. माझ्या अंगावर तर येणार नाही ना मित्रांनो पळत ही?
थोडं आपण ह्याला थकवू आणि परत धरण्याचा प्रयत्न करू बरं का. आणि धरणारच आहे मी ह्याला, काय का होणार. राव, मोटरीच्या डब्यात असलं खालच्या साईडला बसलो होतो मी, चालू करजीस तर काय केलं नाही बरं का. माझ्या अंगावर येतो का काय बाबा इकडं. बसलेला जा, जा की बाबा. नाही नाही, मी तुला धरून तिकडं वड्याला नेऊन सोडणार आहे खालच्या अंगाला. तर थोडं तुला दमवण्याचा प्रयत्न करतोय बरं का, म्हणजे तुला पण भीती वाटणार नाही परत माझी. थांब आता, थांब ए, ए, थांब इथंच. पुढे कुठं चाललाय राव? कोबरा नाही बरं का ही. बघा राव, काठीवरती आता बसलंय बरं का. कसला मण्यार साप आहे. आता मला धरू देणार आहे ना, धरणार आहे मी ह्याला. <laughs> पण नको रे बाबा, मला भीती वाटते. ही मण्यार साप आहे, कारण दंश केल्यानंतर खूप विषारी पण आहे. आता थोडं शांत झालंय, म्हणजे ह्याला मी सवय लावून घ्यायला बरं का माझी, म्हणजे ह्यानं काय रागावून परत म्हणून. या अशा प्रकारचा मण्यार साप आहे बरं का. ह्या ठिकाणी जर पूजा भांगर असती तर तिनं डायरेक्ट राव हिला खिशातच घालून घेऊन गेली असती. पण मला थोडी भीती वाटते बरं का. पण जाई पण झाले, जा रे बाबा, चल जा आता निघून, बास झाला आपल्याला, खेळवलं तुला, जा. तसं का करायला आलंयस, जा की.
जा रे, चल जा. चाललंय बरं का आता. का मैत्री करतो आपल्याशी? अंगाला हात लावू देईल का रे ह्याच्या? जा आता लवकर गवतात तिकडं निघून जा. चला, आपल्या आपल्या कामाच्या नादी लागूया.